जेव्हा परमेश्वराला असं वाटतं की इथल्या या पृथ्वीवरच्या माणसांना काहीतरी अशा सत्पुरुषांची अंशाची गरज आहे, अशा वेळेला परमेश्वर हे असे संत महात्मे हे आपल्याला धरणीवरती अवतरतात ते आणि आपल्यासारख्या सामान्य माणसांना किंवा ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी ते सत्कार्य करतात. असेच हे आपले हे जे सद्गुरू आहे जंगली महाराज यांनी सुद्धा अतिशय असा सुंदर काम केलेलं आहे. पुष्कळ लोकांना त्यांनी मदत पण केलेली आहे. परंतु परमेश्वर ज्या लोकांचं असं भाग्य आहे अशा लोकांनाच त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आणि त्याच लोकांना मदत पण तेवढीच होते आणि त्यांचा उद्धार सुद्धा होतो. असे हे सद्गुरू. सद्गुरू म्हणजे कसे आहेत की जे परमेश्वरापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहेत. जर तुम्हाला जन्माला घातल्यानंतर देव तुमच्या जे भाग्यात लिहिलेलं असतं ते सगळं देतोच तुम्हाला. म्हणजे तुमचा अपयश असो, यश असो, तुम्ही कोणताही प्रयत्न केला नाही तरी ते तुम्हाला मिळतंच ते देवाकडनं, कारण काय तुमच्या ते भाग्यात लिहिलेलं असतं. परंतु तुमचं जर प्रारब्ध खडतर असेल किंवा जर तुम्हाला काही कृपा हवी असेल तर मात्र तुम्हाला सद्गुरूच्याच पायाशी जावं लागतं. सद्गुरू हेच तुमचा उद्धार करतात. प्रसंगी तुमचे सर्व सर्व कर्म आपल्या बाजूला आपल्यावर ओढून घेऊन तुमच्यासाठी ते कार्य करतात, तुमचं जीवन सुसह्य करतात. आणि अशा या सद्गुरूंच्याच आपण एक भजन ऐकूया. अशा आशयाचं की तुमचे सद्गुरू तुमचे पाय हीच माझी पूजा आहे, तुमच्या चरणांची माती हीच माझी भागीरथी आहे आणि तुमच्या चरणाचे ध्यान हेच माझ्या जीवनाचं सार्थक आहे. अशा पद्धतीचं सद्गुरूंचं आपण एक गुरूंचं गाणं भजन ऐकूया आणि भजनाला सुरुवात करूया.
माझी देवपूजा पाय तुझे गुरुराया, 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 पाय तुझे गुरुराया, पाय तुझे गुरुचरणाची माती तेची माझी भागीरथी, गुरुचरणाची माती तेची माझी भागीरथी, हेची माझी भागीरथी, हेची माझी भागीरथी. माझी देवपूजा पाय तुझे गुरुराया, माझी देवपूजा पाय तुझे गुरुराया. गुरुचरणाचा बिंदू तोची माझा क्षीर सिंधू, गुरुचरणाचा बिंदू तोची माझा क्षीर सिंधू, तोची माझा क्षीर सिंधू, तोची माझा क्षीर सिंधू. माझी देवपूजा पाय तुझे गुरुराया, माझी देवपूजा पाय तुझे गुरुराया, पाय तुझे गुरुराया, पाय तुझे. गुरुचरणाचे ध्यान हेची माझे संध्या स्नान, गुरुचरणाचे ध्यान हेची माझे संध्या स्नान. शिवदीन केसरी पाही, शिवदीन केसरी पाही, सद्गुरु विना दैवत नाही, सद्गुरु विना दैवत नाही, सद्गुरु विना दैवत नाही. माझी देवपूजा पाय तुझे गुरुराया, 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 पाय तुझे गुरुराया, पाय तुझे गुरुराया.